त्यांना केम छो नाही, गेम छो.
आता उद्धव साहेबांना जोड ही राज साहेबांची येणार आहे.
आत्ताचा रिटायर्डचा पैसा मिळालेला नाही, यांना पेन्शन मिळण्याचे देखील वांदे केलेले आहेत.
कारण हे गुजरात हे सयाजीराव गायकवाडांचं आहे, हे कुणाच्या गुजरात्यांचं नाही.
मुंबईचा महापौर ही उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचाच होणार.
आणि भाजप हा पक्ष आग लावायचं काम करतोय.
काय सांगणार, निष्ठा म्हणजे काय आणि भगवं रक्त म्हणजे काय?
शिवसेना ही निष्ठावंत शिवसैनिकांची आहे, गद्दारांची शिवसेना नाही आहे.
शेतकरी तुमचा वैरी आहे का? महाराष्ट्र तुमचा दुश्मन आहे का?
मुंबईत जय महाराष्ट्र म्हणणाऱ्या मुंबईमध्ये थोड्या दिवसांनी केमछो म्हणायची वेळ येईल का?
आम्ही येऊ देणार नाही.
येऊ देणारच नाही. आणि ज्या दिवशी येईल ना त्यांना केम छो नाही, गेम छो. त्यांना रक्ताचं पाणी करून मिळवलेली शिवसेनेने आज मुंबईला त्यांनी आज रक्ताचं पाणी उभं करून केलेली आहे. आज 105 हुतात्मे झालेले आहेत. त्या हुतात्म्यांनी आज मुंबई स्थापन झालेली आहे. आणि खरी बघायला गेलं तर शिवसेना आपला मुंबई ही आगरी कोळी समाजाची आहे. बघायला गेलं तर ही मराठी माणसाची शिवसेनेची मुंबई आहे. आणि आज हे हक्क दाखवत आहेत की मराठी मुंबई हे आमची आहे म्हणून. अरे काय म्हणून तुम्हाला मुंबईनी आंदण म्हणून पैसे दिले होते इथून चालते वा म्हणून. आज मुंबई हे लोक बोलूच शकत नाही, कारण का मुंबईच्या मराठी माणसाने त्या मराठी माणसाने स्थापना केलेली आहे. आज 7 बेट मिळून आज मुंबई स्थापना झालेली आहे.
नगरपालिकेच्या आता निवडणुका लागलेल्या आहेत आणि या निवडणुका जर भाजपच्या बाजूने लागल्या तर मुंबईमध्ये जे जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र बोलतात ते थोड्याच दिवसांनी केमछो बोलतील का?
मॅडम, तुम्हाला मी 100% गॅरंटी देतो, भाजपच्या बाजूने लागणारच नाही, तर तुम्ही हा विचारच करू नका. आता उद्धव साहेब आणि त्यांना जोड राज, आता उद्धव साहेबांना जोड ही राज साहेबांची येणार आहे ना. ही ठाकरे जोडी या बीजेपीला नास्ताना भूत करणार आहे. आम्ही निष्ठावंत सैनिक त्यांच्या पाठीमागे खंबीर उभे आहोत.
भारतातली, आशिया खंडातली मुंबई महानगरपालिका ही नंबर 1ची महानगरपालिका आत्तापर्यंत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी याच्यावर अधिराज्य गाजवलेलं आहे. 92,000 कोटीच्या FD या ठिकाणी मुंबईमध्ये गोरगरीब BST असू द्या किंवा मुंबई महानगरपालिकेचे कर्मचारी असू द्या यांच्यासाठी ठेवल्या होत्या. पण ह्या सरकारने ह्या सगळ्या FD आज सगळ्या संपवून टाकलेल्या आहेत. आणि जे BSTचे कर्मचारी आहेत, हे बघ आमच्या इकडे, हे ह्यांना विचारा की हे रिटायर्ड झालेले आहेत, त्यांना आत्ताचा रिटायर्डचा पैसा मिळालेला नाही, ह्यांना पेन्शन मिळण्याचे देखील वांदे केलेले आहेत.
हे गुजराती ह्या देशामधील कुठलं स्थान आहे त्यांचं त्यांना माहिती आहे आणि मी सांगण्याची गरज नाही, कारण हे गुजरात हे सयाजीराव गायकवाडांचं आहे, हे कुणाच्या गुजरात्यांचं नाही. तिथूनही पळून पाळ लावू आम्ही त्यांना. आर्य समाज मुंबईत कोण आले? डच, पोर्तुगेज, इग्लो, नंतर आले आर्य. हे आर्य म्हणजे कोण? हे जे ब्रिटिश राज्यामधनं आलेले आर्य ना, ते समाज करतायत, आत्ता राजवट करतायत. कोण? ब्राह्मण समाज. हा ब्राह्मण समाजाने देशाच्या देशोधडीला ज्या ज्या गोष्टीला जिथे जिथे गरज आहे तिथे तिथे त्यांनी पॉलिसी करून राज्याचे किंवा ज्या राज्याचे ह्याच्यामध्ये
काडी लावल्याचं काम
काम ह्यांनीच केलेलं आहे.
ब्राह्मण समाज.
ब्राह्मण समाजाने, मी सर्वच ब्राह्मणांना बोलत नाहीत, कित्येक ब्राह्मण असे आहेत खरोखर देशासाठी लढलेत आणि जो लढलेत ना त्यांचा आम्हाला मानाचा मुजरा.
मुंबईचा महापौर ही उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचाच होणार. मुंबईमध्ये कुठलीही असली लुच्चीगिरी करणारी, गुवाहाटीला जाणारी, तमाशाच्या फडामध्ये काम करणारी आत्ताची जी सरकार आहे ती तमाशातल्या फडामधला नाचा आहे तशा पद्धतीनं अख्ख्या राज्याचं वाटोळ केलेली सरकार आहे. यांचा महापौर नाही, यांचा नगरसेवक देखील निवडून येत नाहीत. परंतु यांनी आत्ता जी निवडणूक पाठीमागची विधानसभेची निवडणूक केलेली आहे ती निवडणूक मतदानाचा घोटाळा करून मतं चोरून निवडणूक केलेली आहे म्हणून ती निवडून आले नाही तर विधानसभेला त्यांचा सुपडा साफ झालेला आहे. विधानसभेला देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदेचा एकही आमदार निवडून आला नसता, फक्त मशीनचा आशीर्वाद आहे म्हणून ही सरकार खुर्चीवर बसलं.
पण भाजप हा पक्ष आग लावायचं काम करतोय आणि याच्यामध्ये बळी जाणार आहे तो गद्दार. त्याची आता घडी भरलेली आहे, कारण 40 गद्दार गेलेले आहेत, त्यांचे अजून डोळे उघडले नाहीत. ते प्रत्येक वेळेला दसरा वेळा चेंज करतात, जसं मांजराचं डोळं कसं उघडतात, 7 घरं फिरतात तशी आता घरं फिरतात. आझाद मैदान झालं, बीकेसी झालं, आता नेस्कोला गेलेत. असे 7 घरं फिरतील, आता 40 गद्दारांचे डोळे खुलतील तेव्हा त्यांना कळेल की उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना काय येते. मी आज तुम्हाला सांगतो, आम्ही कट्टर शिवसैनिक आहे, पण अशा गद्दारांचे डोळे उघडतील, ज्या मांजरीची पद्धत आहे ना तशी यांची गरज होणार आहे, एवढंच बोलतो. आणि हा टार्गेट फक्त आम्हाला, फक्त आमचा शत्रू फक्त BJP आहे. आम्ही त्यांच्याशी हे करणार आहे की ह्या महानगरपालिकेमध्ये आमचा भगवा फडकणार. ही महानगरपालिका मुंबई ही ठाकरे यांचीच आहे आणि 100% राहणार हे मला गॅरंटी आहे. ते BJPने किती काय केलं तर हे होणार नाही आहे 100%.
काय सांगणार, निष्ठा म्हणजे काय आणि भगवं रक्त म्हणजे काय आणि शिवसेना म्हणजे काय, ह्या कृतीतून, ह्या माझ्या बालाच्या कृतीतूनच दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि शिवसेना म्हणजे आर्यागाऱ्याचं काम नाही आहे. शिवसेना म्हणजे जन्मापासून एका पक्षामध्ये राहणं आणि एका बापाच्याच संगतीमध्ये राहणं. नाही तर बाप बदलणारे तुम्ही बघताय, आज इकडे आहे तिकडे आहे, ती कुठली निष्ठा? अहो 40 वर्ष त्यांना ज्यांना मुख्यमंत्री पदाच्या तिकडे पोहोचवलं त्यांना जे निष्ठा करली नाही तर आमच्यासारखे तर काय, पण आम्ही आमच्या आईवडिलांचं भाग्य म्हणतो, आमच्या उद्धव साहेबांचं भाग्य की आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेमध्ये आहोत आणि आम्हाला गर्व आहे. गर्व तर नाही तर माज आहे मला शिवसैनिक असल्याचा आणि बाळासाहेबांचा शिवसैनिक असल्याचा.
त्या खोक्याचं आमिष दाखवून जवळजवळ शिंद्याचे जे आमदार होते, खासदार होते, ते पैशासाठी मोदी बरोबर गेले आणि तो पैसा कव्हर करण्यासाठी महागाई वाढवली, सगळं काय केलं. आज ठाकरे जे बंधू आहेत, ठाकरे, राज, उद्धव जे आहेत ते सर्व जाती धर्माला धरून महाराष्ट्र घडवतायत, पण हे लोक जे मूर्ती आणतायत हे फार चुकीचं आहे.
शिवसेना ही निष्ठावंत शिवसैनिकांची आहे, गद्दारांची शिवसेना नाही आहे. ते निष्ठावंतांना फार शिकवतात, का आम्ही बाळासाहेबांचे विचार आणि दिघे साहेबांचे विचार पुढे घेऊन चाललो आहे, पण तुम्ही दिघे साहेबांचे आणि बाळासाहेबांचे विचार पुढे घेऊन चालले नाही तर तुम्ही पक्षाशी गद्दारी करता. दिघे साहेब आणि बाळासाहेब तुम्हाला सांगून गेले नाही का, आम्ही गेल्यानंतर तुम्ही शिवसेनेशी गद्दारी करा.
आता जे 15 दिवस झाले या महाराष्ट्रामध्ये एवढं पूरग्रस्त, सगळे शेतकरी परेशान झाले. हा पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वतःला 36 इंचीची छाती समजणारा या महाराष्ट्रामध्ये का शेतकऱ्यांचे आसू पुसायला का आले नाहीत? शेतकरी तुमचा वैरी आहे का? महाराष्ट्र तुमचा दुश्मन आहे का? म्हणजे द्वेष भावनेने राजकारण करायचं, हिंदू आणि मुस्लिमांमध्ये भांडणं लावायची, स्वतःची पोळी भाजायची आणि लोकांना वेठी धरायचं, हे भाजपचं काम एकच, आमदार फोडणे, खासदार फोडणे, दुसऱ्या पक्षाचे विकत घेणे आणि सत्ता मिळवणे. हे जास्त दिवस चालणार नाही. हा महाराष्ट्र आहे, हा हिंदुस्थान आहे. या देशामध्ये प्रत्येक नागरिकाला राहायचा अधिकार आहे. मी हिंदू असेल या मुस्लिम असतील, हा देश काय कोणाच्या बापाचा नाही, प्रत्येक माणसाच्या जनतेच्या मालकीचा देश आहे. हे जे चाललं आहे या देशामध्ये जातीवाद आणि फक्त सत्ता आणि सत्ता आणि पैसा, हे महाराष्ट्र कधी बी सहन करणार नाही. गेल्या 5 वर्षापूर्वी उद्धव साहेब ठाकरेंनी या माझ्या शेतकऱ्यांना आसू पुसले. जे आम्ही शिवसेना जे तोंडात बोलतो, जे ओटात ते पोटातच असतं आमचं. त्यांनी सांगितलं 1 लाखाच्या वरची कर्जमाफी करणारा उद्धव साहेब ठाकरे एकमेव मुख्यमंत्री आहेत. हे आत्ताचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे नतद्रष्ट शेतकऱ्यांच्या जीवावर उठले. आणि आता मगाशी काल सांगितलं, शेतकऱ्यांच्या ऊसाच्या याच्यातून 15 रुपये हे टॅक्स घेणार, शेतकऱ्यांना लुटणार. हे नतद्रष्ट सरकार हे महाराष्ट्र विरोधी आहे.